नमस्कार, मी योगेश. सध्या आपण आहोत हातकणंगले तहसील कार्यालयाजवळ आणि आपल्यासोबत आहेत शिवसेना उबाठा गटाचे शिवसेना जिल्हा प्रमुख संजय चौगुले सर. जाणून घेऊया नेमकी तुझी काय भूमिका आहे. नमस्कार सर.
नमस्कार, जय महाराष्ट्र. बोला.
सर, काय रणनीती आहे आपली या निवडणुकीमध्ये?
जे काही महाराष्ट्रातलं चा- राजकारण चाललेलं आहे आपण पाहतोय, स्थानिक स्वराज्य संस्था नगरपालिका पालिका झाल्या किंवा महानगरपालिका झाल्या, जो खरं तर पैशाचा आणि सत्तेचा गैरवापर करून सत्तेत येणारी मंडळी आणि कुठेतरी ही मनाला होणारी वेदना आता खरं तर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून याला परत छेद द्यायचा, याला विरोध करायचा, त्या निमित्तानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे किंबहुना महाविकास आघाडीचे सर्वच घटक पक्ष आम्ही एकत्रित या निवडणुकीला सामोरं जातोय.
अं, जिल्हा प्रमुख म्हणून शिवसेना मार्फत किती सीटा लावल्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये?
ते आता तुम्हाला दोन दिवसात सगळ्याच करतोय आम्ही. अजूनही आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत, उद्याचा एक दिवस आहे, काही जागांचे विषय सोडवायचे चालू आहेत, परंतु आमच्या तिघांनी पक्षांमध्ये एक चांगला समन्वय आहे. त्याच्यामध्ये अं, सन्मान्य राजू शेट्टींची शेतकरी संघटना आपल्यासोबत काम करते, त्यामुळे निश्चित आम्ही चांगल्या जागा लढवून बऱ्यापैकी ठिकाणी आम्ही विजय मिळवणार हे मी या निमित्तानं आपल्याला सांगतो.
अं, सर, आपल्या माध्यमातून उबाठाला अं, भक्कम कार्यकर्ते उभा राहत आहेत. नेमका आपला प्रचाराचा मुद्दा काय आहे?
प्रचाराचा मुद्दा म्हणजे विकास. खरं तर आज फक्त पोकळ आश्वासनं, किंबहुना हे जाहिरातींचं सरकार, फक्त वर्तमानपत्रातून जाहिराती द्यायच्या, प्रत्यक्षात विकास कुठं दिसतोय? इतके कोटी आले, तितके कोटी आले, रस्ते कुठं आहेत, धुळीचं साम्राज्य. आणि मग ह्या सगळ्या गोष्टीला एकच पर्याय वाटतो की खरोखर काम करणारे कार्यकर्ते सभागृहात पाहिजेत. आणि हे सातत्यानं शिवसेना किंबहुना आज आम्ही या महाविकास आघाडीचा हाच प्रयत्न राहील की जास्तीत जास्त सर्वसामान्य लोकांचे प्रश्न घेऊन सभागृहात जर कार्यकर्ता गेला तर तो त्या सभागृहाच्या माध्यमातून ते प्रश्न सोडवेल.
अं, नक्कीच आपण ऐकलात की शिवसेना शहर प्रमुख जिल्हा प्रमुख संजय चौगुले यांनी रोखटोक भूमिका व्यक्त करत जे काही चुकीचा गोंधळ करवा चालला आहे त्याला कुठे आळा घालण्याचं मत या यावेळी त्यांनी व्यक्त केलं आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.